मी सुभाष काटवटे, आतिथ या ठिकाणी माझी शेती आहे. शेतीमध्ये चारी खोदण्याचं काम 18 जानेवारी 2024 रोजी मंजूर झालेलं आहे. चारी काम मंजूर होऊन सुद्धा बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी खैरमोडे आणि शाखा अभियंता डवन यांच्या हलगर्जीपणामुळे माझे ते काम अद्याप पूर्ण होऊ शकलेलं नाही. 24 एप्रिल 2024 रोजी मी त्यांना पत्र दिलेलं आहे की माझ्या रानाचं नुकसान होण्याची शक्यता आहे आणि अर्धवट चारीचं राहिलेलं काम पूर्ण करा. परंतु त्यांनी त्या प्रकरणाकडे दुर्लक्ष केलं आणि माझं 5 जून ते 10 जून दरम्यान पडलेल्या पावसामुळे माझ्या शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानीमुळे आता मला उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. तर माझ्या चारीचे काम पूर्ण करण्यात यावे आणि माझे झालेले नुकसान भरपाई मिळावी आणि ज्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे नुकसान झालेले आहे तर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी निलंबनाची. त्यामुळे मी आज उपोषणाला बसलेलो आहे. याची प्रशासन दखल घेत नाही. आज तिसरा दिवस आहे उपोषणाचा. पुढं उपोषण कंटिन्यू करणार आहे. इथं नाही उपोषण आम्हाला न्याय मिळाला तर आम्ही मंत्रालयात जाऊन उपोषण करणार आहोत. मंत्रालयाच्या सहकार्यानेच आम्हाला हे वर्क ऑर्डर मिळालेली आहे आणि ह्यापूर्वीच्या पण धडपडीमुळंच मला हे वर्क ऑर्डर मिळालेले आहे. वर्क ऑर्डरसुद्धा मिळवताना ह्या अधिकाऱ्यांनी बराच अडथळा आणलेला होता, तरीसुद्धा आमच्या त्या प्रयत्नामुळे, वरिष्ठांच्या सहकार्यामुळे मला हे वर्क ऑर्डर मिळालेली आहे. परंतु वर्क ऑर्डर मिळून सुद्धा आता हे खालचे अधिकारी त्यात हलगर्जीपणा करतात. त्यांची काहीतरी इतर लोकांशी आर्थिक तडजोड झाली असण्याची शक्यता आहे. अंगदुखी आहे.